मस्त गरमागरम असं हे पिवळं उपीट. आणि हे साधं उपीट नाही बरं का, दह्यातलं उपीट आहे. इतकं भारी लागतं ना चवीला. आणि मुख्य म्हणजे यामध्ये आपल्याला रवा असा वेगळा भाजत बसायची गरज नाही आहे. मस्त असं मऊसूत हे तयार होतं. एकदाच सगळं करायचं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Cooking with Bhagyashreeमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण दह्यातल्या उपीटाचे जे काही साहित्य आहे ते बघणार आहे. इथं मी एक बाऊल असं दही घेतलेलं आहे, ते ताजं दही आहे. दोन टोमॅटो घेतलेले आहेत चिरून, साखर आहे, थोडंसं आलं घेतलेलं आहे किसून आणि हिरवी मिरचीचे तुकडे आहेत. आणि आपल्याला ताक करण्यासाठी पाणी लागणार आहे. परत इथे मी घेतलेलं आहे हे उपीटाचं साहित्य आहे. यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे, थोडेसे हरभऱ्याची डाळ, कांदे घेतलेले आहे दोन बारीक कापून, कढीपत्ता, मीठ, मोहरी, हळद आणि इथे मी रवा घेतलेला आहे. रवा असा जाडसरच असावा, मोठा जाड रवा घ्यायचा आहे. हा एक वाटी रवा आहे. बरोबर दही जेवढा रवा आहे तेवढंच दही घ्यायचं आहे आपल्याला. त्यामुळे एक वाटी दही आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. आणि हे दही ताजं फ्रेश आहे, थोडंसं आंबट असेल तरी चालेल. तर आपल्याला इथं रव्याच्या तिप्पट पाणी घालायचं आहे, म्हणजे हे असे तीन भांडी घालायचं आहे आणि वर थोडंसं घातलं तरी देखील चालतं. हे दोन आणि हे तीन असे पाणी घालून आपल्याला हे ताकाचं मिश्रण करून घ्यायचं आहे. कारण आपला जाड रवा आहे ना, मोठा रवा, तो जास्त करून फुलला जातो, त्यामुळे पाण्याचं प्रमाण जरासं भरपूर वापरायचं, रव्याच्या तिप्पट वापरायचं. आता हे चांगलं असं रवीनं घुसळून घेणार आहे मी, याचे ताक करून घेणार आहे. आता हे दही चांगलं असं घुसळून घ्यायचं आहे. एकसारखं घुसळून घेतलं म्हणजे मस्त असं दही हे छान घुसळून घ्यायचं आहे. आता इथं दही घुसळून झालेलं आहे. आता इथं मी यामध्ये टाकते साहित्य. हे टोमॅटो टाकते, हिरवी मिरचीचे तुकडे, आलं आणि साखर घालून घेते. दही आणि टोमॅटो हे थोडंसं आंबट होतं म्हणूनच ह्या चव येते ह्या दह्यातल्या उपम्याला आणि खरंच खूप मस्त आणि छान टेस्ट लागते. चला आता आपण उपमा करायला घेऊया. इथे मी कढई ठेवलेली आहे, कढई तापते. कढईमध्ये आपण दोन चमचे तेल टाकणार आहे.
आता तेल तापलेलं आहे. तेलामध्ये आपण शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. मग शेंगदाणे असे छान कुरकुरीत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तुम्ही हवं तर काजू देखील घालू शकता. असं हे दह्यातलं उपीट ज्यावेळेस तुम्ही करणार आहे तेव्हा पाहुणे वगैरे आले तर तुम्ही काजू देखील घालू शकता, त्यामुळे ते खूप छान दिसते. मी आता इथे हे शेंगदाणेच नुसते वापरत आहे, त्यामुळे हे खरपूस कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तुम्हाला पाहिजे तर ही फोडणी तुम्ही तुपात देखील करू शकता. आणि ह्या उपम्यामध्ये एक खास गोष्ट म्हणजे आपल्याला रवा असा वेगळा भाजावा लागत नाही, तरी देखील हे उप हे उपीट आहे ना एकदम खूपच छान मऊसूत असं होतं. मस्त फुलला जातो रवा आणि एकदम छान असं होतं. आता हे खरपूस असे शेंगदाणे आपले तळून झालेले ते काढून घेतले. आता याच तेलामध्ये आपण तयार करूया फोडणी. तेल चांगलं तापलेलं आहे. आता यामध्ये मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की मग यामध्ये आपण घालूया हरभऱ्याची डाळ. उडदाची डाळ असेल तरी देखील घालू शकता तुम्ही. डाळ छान अशी परतून घ्यायची थोडा वेळ. डाळ आपली आता परतून झालेली आहे. आता यामध्ये आपण टाकतो कढीपत्ता. कढीपत्ता टाकताना जरा सावकाशच, अंगावर चटचट उडतं, त्यामुळे थोडंसं पाठीमागं सरकून आपल्याला कढीपत्त्याची फोडणी करायची आहे. आता यामध्ये आपण टाकूया कांदा. कांदा आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे. कांदा अगदी दोन मिनटं मऊसर रंगावर परतून घ्यायचा आहे. थोडा वेळ दोन मिनटं परतून घ्यायचा आहे, जास्त पण वेळ नाही परतायचा. तर कांदा परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये आपला रवा घालणार आहे, जाडसर रवा. जाड रवा घालायचा आहे आणि यामध्येच या कांद्यामध्येच तो भाजून घ्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे. गॅस कमी करायचा आणि चार पाच मिनिटांसाठी आपल्याला रवा असा मस्त या कांद्यामध्येच भाजून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत छान असा आपला हा रवा भाजून घ्यायचा आहे.
आता इथं रवा भाजून झालेला आहे, मस्त असा वास येत आहे. मी आता यामध्ये हळद टाकून घेते आहे आणि मीठ, चवीनुसार मीठ आणि हळद टाकून घेतलेली आहे. हे पण एकसारखं मस्त असं परतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर उपीटाचा कलर जर पिवळा नको आहे, पांढराच हवा आहे तर हळद नाही घातली तरी देखील चालतं, पण पिवळं उपीट हे खूपच छान दिसतं आणि मस्त होतं, त्यामुळे हळद घातलेली आहे. हळद आणि चवीनुसार मीठ टाकून आपला हा रवा आणखीन एक दोन मिनटं चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित ते लागलं जातं. आता जे आपण तयार करून घेतलेलं जे ताकाचं मिश्रण आहे ना ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. गॅस कमीच केलेला आहे. आधी थोडंसं मिश्रण घालून घ्यायचं, मग रवा थोडासा व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे, कुठेही गुठळ्या होता कामा नये. आता मिक्सर घेऊन यामध्ये आपल्याला हे सर्व मिश्रण ओतून घेतलं आणि एकदम पातळ असं करायचं आहे. हे शिजलं की एकदम अगदी घट्ट होऊन जातं. रवा शिजताना आपल्याला हे पाणी आपण बरोबर घेतलेलं आहे. मिक्सर घेऊन हे एकदम मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुठे देखील गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. एकसारखं मिक्स करून एक छान अशी उकळी काढून घेऊया आपण याला. हे पहा आता किती मस्त पातळच वाटते, पण हे शिजल्यानंतर एकदम छान मऊसूत असं घट्ट होणार आहे. कुठे देखील गुठळ्या वगैरे झालेल्या नाही आहेत. आता एक छान अशी उकळी आणून घ्यायची आहे याला आणि मग ताट ठेवून झाकून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे उपीट. आता याला उकळी येते, ये लागलेली आहे. आता गॅस कमी करायचा आणि तीन चार मिनिटांसाठी आपण हे ताट झाकून शिजवून घ्यायचं आहे. गॅस कमी करून शिजवून घ्यायचं आहे तीन चार मिनिटांसाठी. पूर्ण पाणी शोषून घेतो रवा, अगदी मस्त आणि मऊसूत असे उपीट तयार होते. हे पहा इथं आपलं हे उपीट तयार झालेले आहे. मस्त रंग आलेला आहे ना उपीटाला आपल्या, बघा बरं छान असा लिंबासारखा रंग आलेला आहे. किती छान आणि मऊसूत उपीट आपलं तयार झालेलं आहे इथे. थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे यावरून.
ते सगळीकडे थोडंसं पसरून घ्यायचं आहे. तूप घालायचं आणि थोडा वेळ आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. एकदम मस्त आणि छान मऊ मऊ असं उपीट तयार झालेलं आहे. एकदम सुटसुटीत पण उपीट नाही करायचं, थोडंसं असं हलकं मऊ आणि पातळ उपीट छान लागतं. थोडा वेळ दोन मिनटं ताट झाकून ठेवायचं आहे आणि नंतर आपण लगेच सर्व करायला घेणार आहे. चला तर मग तुमच्याशी बोलता बोलता आपला हे दह्यातलं उपीट किंवा दह्यातला उपमा तयार झालेला आहे. मस्त झाला आहे की नाही? चला तर मग एक पटकन लाईक करा व्हिडिओला आणि तुम्ही देखील अशा प्रकारे दह्यातले उप उपीट करून पहा. खूप छान रेसिपी आहे. आणि हे जे आपण तळलेले शेंगदाणे किंवा काजू आहे ते असे सर्व केल्यानंतर वरून टाकू शकतो, जेणेकरून आपल्याला ते खाताना एकदम कुरकुरीत क्रिस्पी असे लागतात. खूप मस्त होती ही डिश, एकदम छान होते चवीला. अशा प्रकारचा उपमा नक्की ट्राय करून पहा. हा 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 काय मस्त दिसते. तुम्हाला लागली तर याच्यावर बारीक शेव टाकून देखील खाऊ शकता, मग तर खूपच छान लागतं. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.